नमस्कार, मी दीपाली पेडामकर, किचन जर्नीमध्ये सर्वांचे मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे रेडीमेड पिठाच्या तांदळाच्या झटपट होणाऱ्या कुरड्या. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
इकडे मी हा तांदळाचा रेडीमेड पीठ वापरलेला आहे. इकडे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. जिरं घेतलं आहे आणि चवीपुरतं मीठ. आणि हे मी थोडंसं साधा गरम पाणी केलं आहे. हा मी एकदम साधा गरम पाणी केलेलं आहे, अगदी असं खूप गरम नाही आहे. थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आपल्याला. आता आपण थोडंसं तेल लावूया. जसं आपण भाकरीला पीठ मळतो सेम त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण हा साईडला ठेवूया.
इकडे मी एक वाटी तांदळाचं पीठ परत घेतलेलं आहे. सेम प्रोसिजर आहे, पण ह्याच्यामध्ये मी फक्त फूड कलर वापरलेला आहे.
इथे आपले चारही गोळे रेडी आहेत. आता तुम्हाला मी कुरड्या कशा करायच्या ते दाखवते. इथे मी इडलीचं भांडं घेतलेलं आहे आणि हे साचा घेतलेला आहे. ह्या इडलीच्या भांड्याला चांगल्यापैकी मी तेल लावून घेतलेलं आहे. मी साचा घेतलेला आहे आणि कुरड्यांसाठी मी ही शेवयाची मोठी होल असतात ना त्याची जाळी घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. साच्याला सुद्धा मी चांगलं तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पहिला सफेद गोळा टाकूया, नंतर लाल गोळा टाकूया. आतमध्ये थोडंसं दाबत जायचं आहे, मग पिवळा आणि मग हा हिरवा, असे गोळे टाकायचे आहेत आपल्याला. आणि जे एक्स्ट्रा असेल ते काढून टाकायचं आहे. आणि आपल्याला हे झाकण लावून घ्यायचं आहे. हे मी लावून घेतलंय. आता हे आपल्याला असं दाबून घ्यायचं आहे. तुम्हाला अशा पद्धतीने आपल्याला ह्या कुरड्या करून घ्यायच्या आहेत.
आता हे मी वाफवायला ठेवते. इकडे मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता ही डिश मी ठेवत आहे. ही डिश ठेवत आहे आता मी. तर झाकण लावूया आपण आणि गॅस फास्ट करूया. मी आधी स्लोवर ठेवलं होतं पाणी गरम करायला. हे आपल्याला फक्त 5-5 मिनटं वाफवायचे आहेत. जर हा पाणी गरम होईपर्यंत थोडा वेळ लागेल, पण हे 5-5 मिनटामध्ये गरम पाणी झालं की व्यवस्थित ते होतात. आता आपण दुसरी डिश तयार करूया. चेक करूया. हे बघा, हे छानपैकी वाफलेले आहेत. दाखवते. हे बघा, हे असं उचलायचं आपल्याला, असं बघा, हे व्यवस्थित झालेलं आहे. हे असं थोडंसं सोडून घ्यायचं आणि ही डिश प्लास्टिकच्या जिथे आपण सीटवरती सुकत घालणार आहे त्याच्यावरती ही पलटी करून द्यायची.
चला आता आपण दुसरी डिश ठेवूया. मी प्लास्टिकची पिशवी घेतली होती, तिला मी कट करून घेतली आहे. आणि ही आता मी ह्याला मी तेल वगैरे काही लावलेलं नाही आहे, कारण ऑलरेडी आपल्या ह्या कुरड्यांना तेल आहे. हे तुम्ही हाताने पण काढून ठेवू शकता किंवा सरळ अशी डिश पकडून पलटी पण करू शकता. हे बघा अशा पद्धतीने हे इकडे पडलं. आहे की नाही झटपट. आता मी दुसरी डिश पण वाफायला ठेवलेली आहे. हे बघा, मी दुसरी डिश पण वाफायला ठेवलेली आहे. झटपट होतात ते, 2-2 5-5 मिनिटाच्या 5-5 मिनिटासुद्धा लागत नाही, होतात ते पटापट पटापट होतात, जास्त वेळ लागत नाही. 5 मिनिटं झाले, चेक करूया आपण. हे सुद्धा आपलं रेडी आहे. बघा, हे पूर्ण हलतायत म्हणजे हे रेडी आहे. आता मी हे बाहेर काढते. आता बाकीच्या सर्व कुरड्या मी अशाच करून घेत आहे. बघा, माझ्या कुरड्या मी ज्या प्लास्टिकच्या पिशवीवर मी ठेवल्या होत्या त्या मी ह्याच्यावर ठेवल्या आहेत, कारण आमच्या गॅलरीमध्ये जागा अशी भरपूर नाही आहे. हे बघा, हे मी एवढं करून घेतलेत. हे तुम्हाला मी रॅम्बो कलरचं दाखवलं होतं. हा रॅम्बो कलर हे माझ्या मुलांसाठी मी केलं होतं. पहिले जी तुम्हाला मी दाखवली होती ते त्या दोघांना मामा रॅम्बो कलरचा बनव, आम्हाला रॅम्बो कलरचा, म्हणून मी हे रॅम्बो कलर तुम्हाला 3 गोळे एकदम टाकून केलं होतं. आणि हे नंतर मी वेगवेगळे केले सर्व, एक एक डिशमध्ये हे झालेलं आहे. चला आता हे मी गॅलरीमध्ये ठेवते सुकत. ही आमची गॅलरी आहे. गॅलरीमध्ये मी आता सुकट ठेवते. हे ना इकडे असं छोटासा एक स्टूल आहे माझ्याकडे, त्याच्यावरती ठेवते आणि दुसरी डिश मी इकडे ठेवते.
घरामध्ये कार्टूनचा आवाज येत असेल, मुलं माझी कार्टून बघतायत. इकडे असं. आणि तुम्ही मला ह्याला का प्लास्टिक लावलं आहे, कारण हे ना थोडेसे ओले आहेत. हे आता उन्हामध्ये सुकेल, कारण ऊन पण आज थोडा फार कमी आहे, इथे थोडं दमट वातावरण आहे, पण हे सुकतील एवढे उन्हामध्ये. हा चला 2 दिवसांनी भेटू आपण. ह्या तांदळाच्या कुरड्या आहेत ज्या सुकून झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला फ्राय करून दाखवते. इकडे तेल तापत ठेवलेलं आहे. आता हे चांगल्यापैकी तळून झालेले आहेत. या आहेत माझ्या रेडीमेड पिठाच्या कुरड्या. तुम्हाला कशा वाटल्या आहे कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.